नमस्कार मंडळी, मी सरिता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं.
माझी आता गुरुवारची पूजा पण झालेली आहे, नऊ गुरुवाराची.
कसे आहात सर्वजण?
फक्त आता आरती राहिलेली आहे, आता स्वयंपाक करायचा आणि आरती दाखव घ्यायची आणि नैवेद्य दाखवून मग आरती घेतली की झालं, मग उपवास सोडायचा. नऊ गुरुवाराची पूजा आहे, माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आता दिवस माळवलेला आहे, साडे कंप्लीट सहा वाजलेले. आता घरातले दारातले दोन्ही तिन्ही दिवे लावून घेते, आता दिवाबत्ती करून घेते आणि आता स्वयंपाकाला पण लागलेली आहे मी. तर चला भेटूया समोर आता व्हिडिओमध्ये सर्वांना.
तर हे बघा, इकडे मी लागली होती स्वयंपाकाला संध्याकाळच्या. तर गुरुवार असल्यामुळे कसं मग माझी कहाणी वगैरे जी पोथी असते ना ती वाचणं झाली आणि फक्त आरती ठेवली होती मी. तर मग इथे लगेच स्वयंपाकाला लागली. तर हे मी चपात्या वगैरे करून घेतल्या, माझ्या पोळ्या वगैरे झाल्या आणि चटणी करायची होती हिरव्या मिरच्याची आणि साधं साधंच बनवलं होतं. तर मग हिरव्या मिरच्या तव्यावर त मस्त भाजून घेतल्या छान अशा. आणि ठेचा बनवायचा होता. ठेचा म्हटलं की सर्वांनाच आवडतो, लसण घालून ठेचा छान लागतो असा, म्हणून मग मी छान खरडा, कोणी कोणी खरडा पण म्हणतं, तर मग मी ते क करून घेतला. आणि वरण पण मस्त फोडणी देऊन घेतलं, साधं फिकं वरण आहे, म्हणजे तिखट नाही, आपलं अद्रक लसूण घालून आणि पिव फक्त मग हिरवी मिरची कोथिंबीर, आपलं लाल मसाल्यातलं वरण नाही बनवलं, कारण असं वरण केलं ना वरण भातासोबत भात असला की खूप छान लागतं आणि मुलं पण थोडंसं आवडीने खातात आणि मग प्यायला पण छान लागतं एक एक वाटी, कारण त्यांना प्यायचं पण नसतं, म्हणून मग मी तसंच बनवलं. आणि चटणी वाटली होती तर ती मी त्या एका ह्याच्यात भरून ठेवली आणि वरण वगैरे झालं माझं आणि समोरची तयारी करायला लागली. तर इकडे मग मी लगेच दूध घेतलं, दूध होतं तर, आणि गोड याच्यामध्ये म्हटलं गोड नैवेद्य काय दाखवावं, तर मग मी इकडे खिरीची तयारी करायला लागली, रव्याची खीर. तर मग लगेच म्हटलं रव्याची खीर करून घेतली ना, मग लगेच नैवेद्य दाखवता येईल. तर इकडे मी रवा घेतला थोडासा आणि भाजून घ्यायला लागली कढईमध्ये. आणि आज मी त्याच्यामध्ये म्हणजे काहीच नाही जास्त टाकलेलं सामान, थोडीशीच बनवायची होती. आणि नेहमीच म्हणजे असतं पण थोडेसे बदामच घातले मी, ते पण बारीक करून घातले, कुटून घेतले एकदम बारीक, असं कट करून आणि तळून नाही घेतले, एकदम बारीक कुटून घेतले ना, मग तुपामध्ये तळायचं पण काम नाही पडत. तर खीर पण तयार झाली माझी एका साईडने. आणि हे जे करत आहे ना त्या मिरच्या आहे, आपल्या मोठाल्या म मिरच्या नसतात का तळून खायच्या फिक्या, तर त्या मग मी धुवून घेतल्या, कट करून घेतल्या, बारीक अशा खोडून घेतल्या, दोन दोन तीन तीन तुकडे केले एका एका मिरच्याची आणि थोडंसं दही घालून त्याला छान असं दही घालून मीठ टाकून त्याला शिजू देणार आहे. पाच दहा मिनटं लागतात त्याला शिजायला, जास्त नाही लागत. तर पाच दहा मिनटं शिजायला लागतात. तर मग मी त्याच्यामध्ये दही घातलं थोडंसं, द दही जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं, अर्धी वाटीच्या प्रमाणात घालायचं. आणि असे दह्यातल्या मिरच्या उकडून जर केल्या ना खरंच खूप छान लागतं. फ्रीजमध्ये पण ठेवल्या तर त्या दिव मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं तुम्हाला के आणि आता पण दाखवत आहे. म्हणजे असे उकडून ठेवल्या ना फ्रीजमध्ये खरंच छान लागते आपल्याला तोंडी लावण्यासाठी. म्हणून मग मी इकडे मिरच्या पण उकडायला ठेवल्या, थोडासा वेळ होता म्हणून. आणि खीर पण माझी तयार झाली, इकडे उकळी आली, छान अशी शिजली. तर मग मी इकडे लगेच नैवेद्य दाखवत होते. तर वरण भात आणि पोळी ठेवली आणि खीर, बस एवढंच. आणि थोडा थोडा आपला काहीतरी तिखट म्हणून ठेचा, म्हणजे असं चटणी ठेवली, दुसरं काहीच नाही, कारण भाजी तर काही बनवलीच नव्हती, वरण भात होतं म्हणून. आणि खीर बनवली गोड नैवेद्य. तर इकडे खीर पण ठेवली. आणि चला आता मी नैवेद्य दाखवून घेते देवाला. तर इकडे नैवेद्य दाखवून घेतला मी लगेच देवाला, हा म्हणजे नेऊन ठेवलं. आणि हे बघा एक हे जे मिरच्या आहे ना त्या उकडून घेतल्या आणि छान अशा उकडलेल्या आहे या मिरच्या. आणि लगेच दा ताटं नेऊन ठेवले होते देवासमोर, तर मग मी तिकडे गेली हे बघा. आणि द देवारासमोर आणि मी जिथं पूजा मांडलेली तिथं दोन ता दोन ताटं बनवत असते. तर दोन ताटं बनवले. आणि ताटामध्ये कधी पण काय करायचं, एक पोळी नाही ठेवायची, एक चपाती, दोन चपात्या ठेवायच्या कधी पण नैवेद्याला. तर मग मी इथं दोन दोन चपात्या ठेवलेल्या आहे. आणि इथे नैवेद्य वगैरे दाखवलं आपलं तुळशीचं पान टाकून. आणि इकडे लगेच म स्वामींना मुजरा केला मी, खाली वाकून मस्त मुजरा करून घेतला, पाया पडून घेतलं, कारण आरती झाली होती माझी, ते आरती पण जळत आहे साईडला. तर आरती वगैरे झाली होती माझी, आरती घेतली मी आणि नैवेद्य दाखवून मग घेतला, म्हणजे नैवेद्य दाखवला, मग आरती घेतली आणि म मुजरा करून घेतला, माझं झालं. आणि इकडे मग भाजीपाला आणला होता, तर मग मी इकडे भाजी नेसून घेतली. आणि शेपू हे जे आहे ना, हे शेपू आहे ना, शेपूच्या भाजीच्या काड्या असतात ना, तर ते आहे, तर खूप छान लागतात, सगळ्यांना पण आवडतं ना. आपण जी शेपूची भाजी खातो ना तसंच फ्लेवर येतो याला. तर थोडंसं काय करायचं, मा मागच्या मागच्या जे काड्या असतात ना, जास्त जाड निब्बर नाही घ्यायच्या, आपल्या कवळ्या कवळ्या काड्या असतात ना त्या कट करून घ्यायच्या, आपल्या खुडून घ्यायच्या आणि त्यावर ना थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायच्या. आणि खलबत्त्यामध्ये ना दोन तीन हिरवी मिरची लसण टाकून ठेचायच्या. पण मग माझं चटणी होती हिरवी मिरचीची, म्हणून मग मी तीच घातली त्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये ठेचून घेतलं म्हणजे मग मीठ पण टाकायचं काम नाही पडलं, कारण चटणीमध्ये मीठ होतं. तर मग त्या काड्याची चटणी म्हणजे शेपूच्या भाजी असते ना, त्याच्या मागच्या काड्या असतात ना, त्याची चटणी बनवली मी.
तर खरंच खूप छान लागते ती. तर एकदा करून बघा ताईंनो तुम्ही, तर खूप छान लागते चवीला पण. आणि शेपूच्या भाजीचा फ्लेवर येतो त्यामध्ये. तर ती चटणी सगळ्यांनी आवडीनं खाल्ली. मी अधूनमधून बनवत असते, आता भरपूर दिवसाची बनवली नव्हती म्हणून मी दाखवलं नाही तुम्हाला, म्हणजे दाखवण्याचं काम नाही पडलं, पण आज केली म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि चटणी म्हणजे त्या ती चटणी जर असली ना बा आणि भाकरी असली तर खरंच खूप छान लागती. आणि इकडे जेवणं वगैरे झाले होते आमचे, माझे भांडे वगैरे झाले होते, जेवणं करून घेतले, कारण उपवास असला की कसं मग भूक पण लागती आणि जास्त मग हे नाही होत, म्हणून मग लवकरच नैवेद्य दाखवला, लगेच जेवणं करून घेतले. आणि इकडे लगेच क्लिनिंगला लागली मी. इकडं किचन वाटा वगैरे पुसून घेतला. संध्याकाळीच किचन वाटा वगैरे सगळं पुसून स्वच्छ करून ठेवत असते मी. म्हणजे सकाळच्याला काहीच नाही ठेवत, म्हणजे मग सकाळी उठून आलं की मग तसंच ल ताबडतोब मग आपल्याला कामाला लागता येतं, म्हणून मग मी संध्याकाळी सगळी साफसफाई करून ठेवत असते. आणि असं माझी आमची साफसफाई झाल्याच्यानंतर मग लगेच थोडंसं आम्ही खाली जात असतो फिरायला, थोडंसं फिरायचं, खाली बसायचं, कारण खाली सोसायटीमध्ये ग छान गार्डन म्हणजे असं बसायला त्याला मोकळं आहे, म्हणून मग जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर अर्धा एक तास नित्यनियम म्हणजे आमचं प आहेच, रोजचं डेली आहे खाली बसू जायचं. खाली जाऊन बसलो, मुलं पण खेळले छान. असं संध्याकाळच्या वेळेस गेलं की थोडंसं फ्री वाटतं. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.